नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुराणकथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की श्री विठ्ठल हा जनाबाईला कोणकोणत्या कामामध्ये मदत करायचा. तर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. जनाबाईंचा जन्म महाराष्ट्रातील गोदावरीच्या काठावरील गंगाखेड नावाच्या गावात झाला. जनाबाई लहान असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांचे वडील त्यांना भगवान विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला घेऊन आले, पण त्यांचेही तिथेच निधन झाले. 8व्या वर्षी जनाबाईंना आतून प्रेरणा मिळाली की जर तिने भक्ताची सेवा केली तर त्यांच्या कृपेने ती देवाला प्राप्त करू शकते. म्हणूनच तिने संत नामदेवजी यांच्या घरी सेवा स्वीकारली. नामदेवजी सतत देवाचे नाम जपायचे. नामदेवजींसारख्या संतांची सेवा करणे हे स्वतः परमेश्वराची सेवा करण्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. जनाबाईंच्या मनात फक्त एकच गोष्ट होती, मी कसे तरी नामदेवजींना प्रसन्न करावे. तिने नामदेवजींच्या संपूर्ण कुटुंबाची मनापासून सेवा करायला सुरुवात केली. कपडे धुणे, पीठ दळणे, अन्न तयार करणे, भांडी धुणे, झाडू मारणे इत्यादी घरातील सर्व कामे ती स्वतःच करायची आणि त्यामुळे तिला या गोष्टीमध्ये खूप आनंद सुद्धा मिळायचा. तर बघा, जनाबाईंना सेवेत खूप आनंद मिळू लागला. नामदेवजींच्या सहवासामुळे ती प्रभूचे स्मरण करू लागली आणि सतत त्यांचे नाव जपू लागली. कधी कधी पुसताना, प्रभूचे नाव घेताना तिचे हात अचानक थांबायचे आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागायचे. तिला प्रभूची तळमळ वाटू लागली. तिच्या हृदयात प्रभू विठ्ठलाबद्दल एक तीव्र ओढ निर्माण झाली. सेवेतून मुक्त झाल्यावर ती मंदिरात जाऊन प्रभू विठ्ठलाकडे पाहत राहायची. जेव्हा जेव्हा तिला अति तळमळ वाटत असे तेव्हा ती रडू लागली आणि जेव्हा तिचा आनंद वाढायचा तेव्हा ती नाचू लागली. नामदेवजींची सेवा केल्याने जनाबाई इतक्या उच्च आध्यात्मिक स्थितीत पोहोचल्या. सर्व काम करताना जनाबाईंची सेवेत कोणत्याही चुका होऊ नयेत आणि प्रभूचे नाव विसरता कामा नये याची काळजी घ्यायच्या. अशा प्रकारे जनाबाई श्री नामदेवांच्या सेवेत मग्न राहू लागल्या. त्या प्रभूमध्ये इतक्या तल्लीन होऊ नयेत की त्यांना त्यांची सेवा चुकणार नाही याची काळजी घ्यायच्या, कारण सेवा ही भक्ताच्या आनंदासाठी होती आणि भगवान विठ्ठल यांच्या भक्ताच्या आनंदाने प्रसन्न होतात. त्यांच्या हृदयातील या श्रद्धेचा आणि देवाच्या नावाच्या सततच्या जपाचा इतका प्रभाव पडला की आता त्यांचे अश्रू थांबत नव्हते. सर्व काम करताना अश्रू वाहत राहिले. जनाबाईंनी अशी उच्च स्थिती प्राप्त केली की महान ऋषी देखील केवळ भक्ताच्या सेवेद्वारेच अपेक्षा करतात.
तर जनाबाई एका एकादशीच्या दिवशी सुद्धा कीर्तनामध्ये इतक्या तल्लीन राहायच्या की बघा, पुढे त्याची गोष्ट आहे, स्टोरी आहे. प्रत्येक एकादशीला रात्रीच्या वेळी नामदेवजींच्या घरी भक्तांचा एक गट जमायचा आणि कीर्तन करायचे. कोणी ढोल, कोणी झांज वाजवत असे, कोणी नाचत आणि प्रभूचे गुणगान करत प्रभूचे नाव घेत असे, तर काही एकांतात बसून प्रभूचे गुणगान आणि कीर्तन ऐकत असे. हे सर्व पाहून काहींना अश्रू येत असत. सर्व सेवा पूर्ण केल्यानंतर जनाबाई एका कोपऱ्यात एकटीच उभी राहायची. नामदेवजी आणि इतर महान भक्तांची भावनिक अवस्था पाहून तिची प्रभूबद्दलची तळमळ आणखी वाढायची. ती रात्रभर कीर्तनात आनंदाच्या सागरात मग्न असायची. रात्र कधी निघून गेली हे तिला कळतच नव्हते. प्रेमाचे हे महान स्वरूप आहे. सकाळ होताच सर्व भक्त आपापल्या दैनंदिन कामाला निघून जायचे. जनाबाई प्रभूवरील प्रेमात मद्यधुंद राहायची आणि प्रभूला प्रसन्न करण्यासाठी ती पुन्हा श्री नामदेवजींच्या सेवेत मग्न व्हायची. एके दिवशी एकादशीच्या दिवशी ती इतकी आनंदात बुडाली होती की रात्र संपली आणि तिला तिच्या सर्व सेवांसाठी उशीर झाला. ती नामदेवजींच्या सर्व सेवा पूर्ण कशा करायच्या याचा विचार करत होती. घाबरून तिने विचार केला की तिने आधी कपडे धुवून वाळवावेत. तिने पटकन कपडे धुतले आणि धुण्यासाठी धाव घेतली. तेव्हा जेव्हा ती चंद्रभागा नदीवर पोहोचली तेव्हा तिच्या मनावर काळजीने कब्जा केला. भांडी धुवावी लागतील आणि देवाच्या सेवेसाठी पाणी भरावे लागेल. ती हे सगळं विचार करत असताना अचानक एक म्हातारी आली. तिने जनाबाईंना सांगितले, तू काळजी का करतेस? ऐक, तू जा आणि घरातील इतर कामे कर आणि मी तुझे सर्व कपडे धुते. जनाबाई म्हणाली, तू ते का करशील? म्हातारी म्हणाली, खरी स्वच्छता आणि धुलाई कशी करायची हे फक्त मलाच माहिती आहे. मी जे कपडे धुते ते मला पुन्हा कधीही घाणेरडे होत नाहीत. जनाबाईंना म्हातारी काय म्हणत आहे हे समजले नाही. म्हातारी बाईंना तिला काहीच काळजी करू नकोस असे सांगितले. जनाबाई म्हणाल्या की मी लगेच नामदेवजींच्या घरी धावेन, कारण भांडी अजून धुतली गेली नव्हती. तिने कपडे तिथे नदीच्या काठावर सोडून दिले आणि निघून गेली. भांडी स्वच्छ करून आणि पाण्याने भांडी भरून ती परत आली तेव्हा तिने पाहिले की त्या वृद्ध महिलेने सर्व कपडे धुवून वाळवण्यासाठी पसरले होते. जनाबाईंनी पाहिले की सर्व कपडे पूर्णपणे स्वच्छ होते. जनाबाईंनी हात जोडून म्हटले की मी तुमच्या इतका उदार माणूस कधीच पाहिला नाही. माझा तुमच्याशी परिचय नाही आणि तुम्ही बरेच कपडे धुतले आहेत. मला वाटते की माझ्या भगवान विठ्ठलाने तुम्हाला त्यांच्या कृपेने पाठवले आहे. पण तिला वाटले की नाही, भगवान विठ्ठल स्वतः या रूपात आले आहेत. जनाबाई म्हणाल्या की मी तुमची खूप आभारी आहे. त्या वृद्ध महिलेने म्हटले की मी फक्त तुमची आहे. आपण आपल्या प्रियजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो का? असे म्हणत ती वृद्ध महिला हसत हसत निघून गेली आणि म्हातारी आणि म्हणाली की जेव्हा जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा मला आठवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवेल तेव्हा मी तुमची सेवा करण्यासाठी उपस्थित असेल. त्या म्हातारी बाईच्या हास्याने जनाबाईच्या हृदयातील आनंद वाढला. जनाबाईंना वाटले की मी ती कुठे राहते किंवा तिचे नावही विचारले नव्हते. तिने आजूबाजूला पाहिले तेव्हा तिला ती म्हातारी बाई दिसत नव्हती. आता तिच्या मनात अशी तळमळ होती की की म्हातारी बाई वाऱ्यासारखी पळून जाण्या इतकी तरुण नाहीये. ती म्हातारी होती, ती कुठे गेली आणि कोण असू शकते? तर बघा, जनाबाई सर्व कपडे घेऊन घरी पोहोचली, पण तिचे मन अस्वस्थ होते. शेवटी ती म्हातारी कोण होती आणि तिने तिच्या हास्याने काय जादू केली? जनाबाई नामदेवजींजवळ गेली आणि संपूर्ण घटना सांगितली. नामदेवजींनी लगेच जनाबाईंना सांगितले की ती दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः भगवान विठ्ठल आहेत. त्यांना आश्चर्य वाटले की विठ्ठल जनाबाईंवर इतके प्रेम करतो की त्याने सर्व कपडे धुतले. नामदेवजी म्हणाले, जनाबाई, तू खूप भाग्यवान आहेस की स्वामींनी तुझ्यावर कृपा केली आहे. जनाबाईंच्या मनात राग वाढला. त्यांना वाटले की तो आला पण कपटी रूपात राहणे पसंत केले. ती रडू लागली, कारण ती त्याला ओळखूही शकत नव्हती. आणि दुसरे म्हणजे स्वामींनी तिच्यासाठी खूप त्रास सहन केला आणि तिच्यासाठी इतके कपडे धुतले. तर बघा, परमेश्वर नेहमीच त्यांच्या भक्तांसोबत फिरत असतो. जर कोणी परम स्वतंत्र देवाला बांधू शकेल तर ते भक्त आहेत. एकदा जनाबाई झाडू मारत होती आणि तिने कचऱ्याचा ढीग बनवला. जेव्हा ती कचरा भरण्यासाठी आली तेव्हा तिला परमेश्वर टोपली घेऊन कचरा भरताना दिसला. आता तो वृद्ध महिलेच्या रूपात येत नाही, तो विठ्ठलाच्या रूपात येतो. गिरणीत पीठ दळताना कधी कधी जनाबाई श्लोक गाताना भावनिक व्हायच्या आणि मग गिरण थांबायचे. भगवान विठ्ठल तिच्या जवळ येऊन गिरण दळायचे, जेणेकरून तिच्या सेवेत व्यत्यय येऊ नये. जनाबाई त्यांचे नाव जपण्यात मग्न असताना ठाकूरजी त्यांचे गाणे ऐकत राहिले. जनाबाई घर झाडू लावत असताना भगवान विठ्ठल कचरा गोळा करत असत. जनाबाई डोक्यावर टोपली घेऊन जात असत. ती जिथे कचरा गोळा करायची तिथे ठाकूरजी कचरा भरत असत. भक्तीचा किती अद्भुत महिमा! भक्ताच्या भक्तीने परमेश्वर कसा विनम्र होतो. विठ्ठलजी वारंवार म्हणायचे, जनाबाई, मी तुझी ऋणी आहे. मी तुझी परतफेड कशी करू शकतो ते मला सांग. तू माझ्या भक्त नामदेवजींची सेवा करतेस. जर जनाबाई भात कुटत असेल तर देव तिच्यासोबत हसत हसत उभा राहतो. हे सर्व भक्ताच्या भक्तीमुळे आणि नामदेवजींच्या कृपेने घडले. ती म्हणते की जेव्हा मी नामदेवजींची दासी बनलो आणि त्यांची सेवा केली तेव्हा मला जगात दुसरे कोणी सापडले नाही. फक्त माझा विठ्ठल सर्वत्र होता. तो नेहमीच माझ्या पाठिंब्यात असतो आणि माझ्या सेवेत माझ्या जवळ असतो. नामदेवजींची सेवा करताना मला हे कळले. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की संत जनाबाईंना विठ्ठल कशा प्रकारे मदत करायचा.
तर मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारच्या आणखीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.